तर कळमेश्वरवरून फक्त 5च किलोमीटर दूर आणखी एका गावात आपण आलो, सेलू. या गावाच्या एंट्रन्सचा हा बोर्ड पहा आणि गावाचा एंट्रन्स पहा, दोन्ही साईडनं बढिया नारळाचे झाडं लागले आहे. म्हणजे जर सरपंचानं विचार केला का आपलं गाव कसं चांगलं बनवता येईल आणि त्यानं जर मेहनत केली तर असंही एक 5 किलोमीटर दूर आपल्या गाव आहे कळमेश्वरच्या, जिथं एंट्रन्स एवढं चांगलं गेट आहे ना, त्या एंट्रन्सवर तुम्ही पहा, झूम करून जर पाहिला तर CCTV कॅमेरे लागले आहे. आणि कळमेश्वर तालुक्यातलं एकलौतं गाव आहे जिथं CCTV कॅमेरे लागलेले आहे आणि एवढं चांगलं सुव्यवस्थित गाव आहे सेलू. चांगली वस्तू मला पाहायला भेटली, हे इथचं शमशान घाट. या शमशान घाटमध्ये पहा, मस्त भोलेनाथची, अर्धनारीश्वर भोलेनाथची मूर्ती लागली आहे. त्याच्या बादमध्ये बसाच्या पूर्ण व्यवस्था पहा, टेबल वगैरे बढिया गट्टू लागून आहे आणि म्हणजे किती शांतिमय वातावरण आहे. एका ग्रामपंचायतमध्ये असंही शमशान घाट असू शकते असं मी दुसरं आपल्या तालुक्यात पाहिलं नाही आहे. हे कळमेश्वरच्या सेलू गावात आहे. धन्यवाद.